लग्नासाठी मुलीला मुलगा बुधवारी पाहायला येणार होता. लग्नासाठी सर्वजण खुश होते. मात्र लग्नाआधीच मुलीनं जगाचा निरोप घेतला. अमरावती महामार्गाशेजारच्या धामणा लिंगा गावातील 55 वर्षीय अलका मोदरे या मातेनं हंबरडा फोडला, जो हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता. कारण त्यांची 23 वर्षांची असणारी पुतणी प्रांजली मोदरेला चामुंडी एक्सप्लोझिव्ह या कंपनीत झालेल्या स्फोटात मृत्युमुखी पडावं लागलं. प्रांजलीच्या विवाहित बहिणी शेजारीच रडत बसल्या होत्या. आई ज्ञानेश्वरी यांची तर शुद्ध हरपली. वडिलांना काय करावं सुचत नव्हतं. 250 रुपये मजुरीसाठी प्रांजली मोदरे गुरुवारी 13 जून रोजी सकाळीच घरातून बाहेर पडल्या आणि परतल्याच नाहीत. दुसऱ्या दिवशी त्यांचा जळालेला मृतदेहच पांढऱ्या कपड्यात गुंडाळून घरी आला. आपल्या लेकीचा मृतदेह घरी कधी येतो आणि लेकीला कधी शेवटचं पाहतो यासाठी प्रांजलीचं सगळं कुटुंब अमरावती महामार्गावरच रस्त्याकडे जणू डोळे लावून बसलं होतं. दिसायला देखणी असल्यानं घरात सगळ्यांची लाडकी असलेली प्रांजली आता त्यांना कायमची सोडून गेली होती. अवघ्या 250 रुपयाच्या मजुरीसाठी प्राण गमावले होते. वडील किसन मोदरे एका स्टील कंपनीत मजुरी करतात. त्यांचीही प्रकृती ठीक नसल्यामुळं अलीकडे ते घरीच राहायचे. त्यामुळे आई एकटी शेतमजुरी करायची. घरात आईला हातभार होईल म्हणून प्रांजली गेल्या 1.5 वर्षापासून चामुंडी एक्सप्लोझिव्ह या कंपनीत 250 रुपये मजुरीनं जायच्या. बुधवारी त्यांना लग्नासाठी मुलगा देखील बघायला येणार होता. सगळ्यांनी प्रांजलीच्या लग्नाचं स्वप्न रंगवलं होतं. गुरुवारी 13 जून रोजी सकाळी घरातून त्या कंपनीत गेल्या आणि बाहेर पडल्या त्या कायमच्याच. प्रांजलीप्रमाणेच धामणा गावातल्या 19 ते 30 वयोगटातल्या 5 तरुणींचा या स्फोटात होरपळून मृत्यू झालाय. घरी चूल पेटावी म्हणून या पाचही तरुणी स्फोटकांच्या कंपनीत कामाला जायच्या. तीच स्फोटकं त्यांच्या जीवावर बेततील असा विचारही त्यांनी कधी स्वप्नात केलेला नसावा. घराचा आधार असलेल्या या तरुणींचा भीषण स्फोटात मृत्यू झालाय. या स्फोटाचे हादरे गावातल्या मनामनांना बसलेत. अजून कोणी आक्रोश करतंय तर कोणाच्या मनात कंपनीबद्दल चीड आणि रोष आहे.